नमस्कार मंडळी, welcome to Ganeshpawarvlogs. पुन्हा एकदा स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या गावी आलो आहे. तर आज आहे देवळाची पूजा, श्री कोटेश्वरी देवीच्या मंदिरामध्ये आज पूजा आहे आणि उद्या गोंधळ असणार आहे. तर दोन्ही तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि गावच्या सत्यनारायण पूजेची आणि देवीच्या गोंधळाची दोन्हीचा आनंद ह्या ब्लॉगमध्ये घ्या.
गणपती मंत्राक्षतां समर्पयामि. दोघांनी एक गणाधिपती नमः. महागणपती गणपतीला फुलवा प्रार्थना पूर्वक पुष्पांजलिं समर्पयामि. समर्पयामि.
हा का?
दोघांनी एक फुल घ्या, हातात हात जोडून ठेवा, प्रार्थना करा.
अरे तुम्ही मयाला भेटा रे, मया सगळं जुगाड लावून देतो रे.
आंब्याच्यावर ठेवा. त्याच्या सभोवती पाणी स्टीलच्या कामनात परिभर पाणी सोडा. नैवेद्यमध्ये पाणी समर्पयामी. पुन्हा पंचामृताच्या सभोवती पाणी फिरवा. प्राणायम महापनायम महा महा.
कोट्यान कोटी मोरेश्वरा तुवार गणाधीश तो ईश सर्वा गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा नमो शारदा मूळ तत्वारवासा गमो पंत अनंत या राघवासा प्रारंभी
शान्नगरं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं लोकनाथं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलानयनं लोकैकानन्दं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. कामं निमनां तपसां जगन्ति सर्वकामनां भक्तानां वरदा नित्यं दुर्गादेवी नमाम्यहम्. जय कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुकुलपुरुष देवता, श्री सत्यनारायण सांगाय सहपरिवार देवता श्री कोटेश्वरी स्वपरिवार देवता यथामती यथाशक्तीप्रमाणे सडवली ग्रामस्थितांच्या वतीने ही आपली पूजावती सेवा केलेली आहे. या सेवेमध्ये लहानापासून मोठ्यापर्यंत भक्तगणांच्यातून कळत न कळत जी काही चूकभूल झाली असेल ती भक्तगणांना क्षमस्व करावी. भक्तगणांच्या मनातल्या ज्या ज्या काही सदिच्छा असतील, इच्छा असतील, कामना असतील त्या परिपूर्ण कराव्यात. चरित्र चालवण्यासाठी प्रत्येकाचा जो काही व्यवसाय, उद्योग, धंदा असेल त्यामध्ये पैशाला दोन पैसे मिळवून द्यावे. विद्याभ्यास करणारी मुलं असतील त्यांना उत्तम प्रकारे सुयश प्राप्त करून द्यावं. अधिक उत्साहाने, अधिक आनंदाने आपली सेवा करण्यासाठी लागणारं आयुष्य, आरोग्य, समृद्धी त्यांना प्राप्त करून द्यावी. संकटाच्या वेळी असणारी आपल्यावरील नितांत श्रद्धा न जळता अधिक जळेल असे कृपेचे छत्र त्यांच्यावर ठेवावं. वास्तव्यात येणाऱ्या अडीअडचणी दूर कराव्यात. वास्तव्यातील काही मंडळी देशी परदेशी चरित्र प्रीत्यर्थ नोकरी धंद्यानिमित्त किंवा विद्याभ्यासानिमित्त असतील तर त्यांच्यावर सुद्धा कृपेचे छत्र ठेवावं व सर्वांना क्लेशरहित आयु आरोग्य देऊन सुखाची सांभाळावी. विवाहिच्छुक मंडळी असतील त्यांचे लवकरात लवकर विवाहयोग घडवून आणावे एवढेच भक्तगणांच्या वतीने म्हणून आपल्या पायाशी मागणे आहे. श्री
सत्यनारायण महाराज की जय.
श्री
कोटेश्वरी माते की जय.
मंगलमूर्ती
मोरया.
वाजव वाजव वाजव, नाच. नाच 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 नाच, तिकडे पडशील, इकडे इकडे इकडे, हा नाच नाच. तर आज महिला मंडळाचे हळदी कुंकाचा कार्यक्रम सुद्धा होता पूजेला, तर त्यांचा फॅशन शो एक वॉक ते घेणार आहेत, तर तो आपण ह्या ब्लॉगमध्ये टाकणार आहे. तर बघू आपण त्याच्यानंतर ते कसा वॉक देत आहेत. एक फॅशन शो वॉक जे आहे ते महिला मंडळाचं आपल्याला बघायला भेटणार ब्लॉगमध्ये. तर चला.
तेवढ्या ते टीव्हीवर दाखवतात आणि ती रिअल फॅक्ट आहे. शहरांमध्ये जेव्हा आपण फिरतो तेव्हा जाणवतं की बाहेरून आलेली पर्यटक मंडळी जर आपण बघितली तर मग त्या मुलांना, त्या पुरुषांना दोष देण्यात काही अर्थ नाही असं आपल्याला नक्की वाटतं. म्हणून सांगतो मंडळी, आपल्यामध्ये स्त्रीची पूजा करतात, स्त्रीला शक्ती मानतात. आज आपण जो काही उत्सव करतोय, ज्या मंदिरामध्ये आहोत त्या स्त्री शक्तीचा जागर आहे आज. आणि भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीची पूजा होते आणि ही स्त्री जर आज बिघडली, तिने जर सगळी आपली संस्कृती सोडली तर मंडळी या जगाचा विनाश व्हायला वेळ लागणार नाही.
कारण लक्षात घ्या, रामायण घडायला सुद्धा एक स्त्री कारणीभूत ठरली. आणि बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी गबाई, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. दही दूध बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी गबाई, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही.